वंदन करू देवाला गणाला पार्वतीच्या नंदनाला.
दादा राम राम.
राम राम दादा.
अरे दादा, आपण गणपती आणि पाहुण्याच्या दर्शनाला आले, बरोबर आहे ना?
एक वर्षाने आलो. होय होय होय, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तर आपली माहेर वशीन दरवर्षी माहेर येते, आपल्या आईच्या दर्शनाला येते, बरोबर आहे ना?
होय येते, हा येते, बरोबर. होय होय,
मग ते आपण तिथं देवाचे गुण गाऊया, बरोबर आहे ना?
चालेल चालेल, जाऊया.
देऊड माझे माहेर गाव हो, देऊड माझे माहेर गाव हो. देऊड गाव माझं माहेर हो, देऊड गाव माझं माहेर हो. माझ्या माहेरी येते पाहुणाई हो, माझ्या माहेरी येते पाहुणाई हो. माझ्या माहेरी येते पाहुणाई हो, माझ्या माहेरी येते पाहुणाई हो.
मोठा आनंद झाला त्याने गावाला आली
नाही नाही, आनंद म्हणजे आहे, बरोबर आहे ना? सगळ्या माहेर वसण्या आज आपल्या आईचे दर्शन आले आहे, आले आहे ना?
आलेले आहे, बरोबर आहे.
हा, आनंद आहे की नाही?
म्हणजे मोठा आनंद झाला. हा आनंद झाला.
झाले आहे.
हो हा बरोबर आहे.
हा, चला राया जाऊ माझ्या माहेरी हो, चला राया जाऊ माझ्या माहेरी हो. चला राया जाऊ माझ्या माहेरी हो, चला राया जाऊ माझ्या माहेरी हो. दादा, अरे माहेरी आल्या.
माहीत जाणारच ना. हा बरोबर आहे.
हे दादा, आपलं तुझं लग्न झालंय ना?
हा अरे नवीन लग्न झालं.
होय?
हा मग ती माहेराला आली.
अरे अरे तू मला सांगितलंच नाही.
हा सांगणार कसं? अहो अचानक लग्न झालं म्हटलं तर मला टाइमच नाही सांगायला. ह्या लोकांना बोंबल गाणे सांगणार.
अरे अरे दादा, किसन शेठ वाटच बघतात, ते म्हणतात मला आमंत्रण दिलंच नाही.
हा हा नाही त्याला येऊ.
होय?
हो बरोबर आहे.
अरे बिपिनदा गेले कुठे?
ते पण हा
ते पण बोलले. आपल्या देसाई आहे, द्यायला नको.
द्यायला पाहिजे, पण ती कशी बोलली, तुम्ही लवकर लग्न कर नाही नाही केलं ना तर मी दुसरा बघीन.
हा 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 होय काय?
हा नको ना, काय
नको नको नको. अरे पण त्याचा एक विचार आहे, तुम्ही मला सोडून काय जायचं नाही, बरोबर आहे ना?
नाही.
अहो ह जाणार अमेरिकेला आणि ही वर्षे वर्षे सुखत राहणार.
हा बरोबर बरोबर आहे. अहो राहणार पण पैसा पाहिजे का नको? हा पाहिजे ना,
पैसा पाहिजे. बरं त्याचा आपण जरा उल्लेख करून घेऊया, घेऊया ना?
चालेल. हा हा घेऊया घेऊया.
पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही हो मी राहणार. परदेशाला जाणार नाही हो मी राहणार. दादा का बोलते माहिती आहे?
काय बोलणार म्हणजे
कारण सगळ्या आपल्या घरचं त्याला गणित काढला नाही.
बरोबर बरोबर. हा
तुमची आई कशी आहे, तुमचे वडील कसं आहे, बरोबर आहे ना हो?
हा अहो काढणार शिकलेली आहे ना जास्त,
कारण ती नवीन आले आहे, नवीन आले आहे, पण तिनं पूर्ण गणित काढला नाही.
शिकलेली जास्त आहे ना, काढणार. हा हा काढलेलं आहे बरोबर आहे.
बरं, घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, माझ्या डोळ्यात येईल आसू, माझ्या डोळ्यात येईल आसू.
हा नाही
आई आई म्हणजे आईनं सांगितलं
होय होय. अहो जरा सांगते, बायको सांगते काय ऐका जरा. हा
घरी जात करील सासरा, घरी जात करील सासरा, मला नाही कुणाचा आसरा, मला नाही कुणाचा आसरा.
पती परदेशाला जाणार नाही ओ मी राहणार. पती परदेशाला जाणार नाही ओ मी राहणार.